नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज भेटणार एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता आपण आलो आहे गोवा हायवेला. आमचा जो गावी जाण्याचा रस्ता आहे त्या रोडला आलो आहे आणि आपण इकडे बघतोय की आज सुट्टी होती आणि मुलं देखील आज घरी होती, त्याच्यामुळे त्यांना घेऊन जरा फिरायला आलो आहे. आणि एक जाता जाता आता रस्त्यामध्ये आपण नेहमी पाहतो इकडे काही ना काही दिसत असतं. तर आपल्या एक खारपाडा वगैरे आपण क्रॉस केला गावी जाताना, म्हणजे आपला मानगाव साईडला, की आपल्याला इकडे एक म्हणजे उजव्या हाताला आपल्याला समोर दिसतं. आम्ही बघितलं इकडे काळ्या दगडापासून जे काय सुबक असे मूर्ती, वेगवेगळ्या काय काय डिझाईनचं आणि वेगवेगळ्या वस्तू जे बनवलेल्या आहेत, आपण इकडे कलाकृती पाहू शकता. बघा, एवढी कलाकृती आपण केली आहे, काळा दगडापासून कोरीवकाम केलेलं आहे. खूप छान नक्षीकाम वगैरे दिसतं. आपण जरा जवळ दाखव, किती सुंदर सुबक असं कारागिराणी आहे. कारण काळा दगड आहे तो. तर काका, आपण हे आता बघतो इकडे की हा आपला मुंबई गोवा हायवे आहे आणि या गोवा हायवेच्या आपल्या बाजूलाच आपले दुकान थाटलेलं आहे. तर जरा इकडे कोणाला यायचं असेल तर इथं काय सांगायचं खारपाड्याच्या पुढे की?
आंबिवली, आंबिवली फाटा.
आंबिवली फाटा का?
हा, साई सारा हॉटेल.
साई सारा हॉटेल.
हॉटेलच्या बाजूला.
साई सारा हॉटेल जो आहे इथे आपण पाहतो इकडे पाठीमागे. हा समोर जो साई सारा हॉटेल आहे आणि त्या हॉटेलच्या बाजूला त्यांचं काकांचं हे हा व्यवसाय आहे आणि खूप सुंदर असं त्यांचं एक वस्तू बनवत आहेत. आपण बघितले तरी कलाकृती त्यांच्या या हातातून घडते आणि या वस्तूतून ते आपण बघू शकता इकडे.
कोणाला छोटे पाहिजे तर छोटे पण आहेत. बघा.
पेन पनवेलच्या मध्ये.
पेन आणि पनवेलच्या मध्ये ते ठिकाण आहे आणि एक हॉटेलचं नाव कोणी फेमस आहे मला वाटतं आहे ना?
साई सारा हॉटेल.
साई सारा हॉटेल फेमस आहे इथे. तर इथे काय वस्तू घ्यायच्या असतील तर काकांच्या दुकानाला भेट द्या आणि इथून अवश्य घेऊन जा, कारण असं नक्षीकाम वगैरे आपल्याला खूप कमी पाहायला मिळतं. हे सगळं आपल्या घरचेच आहे सगळं?
घरचे घरचे.
संपूर्ण घरचं हा व्यवसाय आमचा काकांचा. मग हा पूर्ण काळा दगड आहे. आता काळा दगडाला
आणि मला हे आवडलं.
इथे तुला काय आवडलंय?
मला हे आवडलं. मला हे पाहिजे.
अच्छा, हे पाहिजे काय? या पाटा वरवंटा तिला आवडलेला आहे. आपली पारंपरिक आपली आम्ही देखील अजूनपर्यंत गावी गेल्यानंतर पाट्यावरचंच अन्न खातो वाटलेलं, कारण आई अजूनही आमच्या घरी अजूनही आम्ही मिक्सर नेलेला नाही.
तुझी आजी वाटते ना पाट्यावर.
मिक्सर आहे.
आणि आजी तुझी अशीच पाट्यावर वाटते. हे घे, हे घे.
बॅनर आहे बघा तिथं, बॅनर बॅनर हे बघा बॅनर.
अच्छा. काकांनी आम्हाला एक सूचना केली की इथे बाजूला त्यांचा बॅनर आहे. तर हा आहे जय हनुमान एंटरप्राइजेस. यांच्या खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. आमच्याकडे पाटा, वरवंटा या प्रकारच्या सर्व दगडी वस्तू योग्य दरात मिळतील. मुक्काम आंबिवली फाटा, पनवेल, मुंबई गोवा हायवे आणि पिनकोड आहे 402107. तर आपण
तुला पाहिजे का?
काही वस्तू घ्यायच्या असतील तर या
मला लागतं
पत्त्यावरती येऊ शकता आणि वाजवी दरामध्ये इथे आपल्याला सुबक अशा खूप आकर्षक अशा वस्तू आपण बघू शकता इकडे. मला खास करून हे वृंदावन आवडले.
जाम गर्दी आहे.
बघा, तुळस लावण्यासाठी वरती आहे जागा आणि खाली इथे आपण दीप प्रज्वलन करू शकतो. खाली
पण गाडी
बाजूलाही जाते आहेत. जे खरंच आपण एक जुनी परंपरा होती की जात्यावरचं दळण आणि ते एक खाल्लेलं अन्न खाऊन आजची जी जुनी पिढी होती ते अजूनही धष्टपुष्ट आहेत, कारण ते सगळं नैसर्गिक असायचं.
फोटो काढतात.
तेव्हा हा देखील इकडे पाटा आहे, सॉरी वर आपला जाता आहे,
दिवे बघा ना, किती छान बनवले. दिवे दिवे दिवे.
हे दोन्ही जाते आहेत.
हे बघा, दगडाचे दिवे आहेत हे.
तसेच हे दगडी दिवे आहेत, त्याच्यामध्ये बघा ही वात घालण्यासाठी जागा वरून आणि हे
कोणाला पाहिजे असेल तर मग या इथे.
पूर्ण खोल केलेला खड्डा, त्याच्यामध्ये तेल टाकून हा दिवा.
इथून वात, इथून वात, इथून वर येईल.
आणि या दिव्यांचं वैशिष्ट्य असं की हे दिवे लवकर मालवत नाहीत, कारण तेल वगैरे ते जे असतं ना दगडामध्ये, तर त्या दगडामधली टाकलं तेल लगेच संपत नाही.
हा पिशूला पाहिजे.
काय
हा पिशूला पाहिजे आणि हा मला पाहिजे.
बरं ठीक आहे, घे.
काकाने किंमत करू बरोबर.
तर आम्ही घेतलेलं आहे बघा इकडे हा खलबत्ता घेतलाय आणि पिशूला आमचं खेळण्यासाठी बघायला गेलं तर ही आपली जुनी परंपरा आहे पाट्यावरचं वाटण वगैरे वाटण्याची.
खेळण्यासाठी हे.
तर आम्ही ते घेतोय. काका आपलं नाव कसं?
रामदास मारुती जाधव.
रामदास मारुती जाधव काका इथलेच आता स्थायिक झालेले आहेत. आणि कोणाला काही पाहिजे असतील वस्तू तरी आपण जो बॅनर दाखवला त्यांचा काकांचा, तर ॲड्रेस आहे, त्याच्यावरती नंबर देखील आहेत, तिथे पण आपण या वस्तू खरेदी करू शकता. आणि काकांना देखील एक प्रकारची एक मदत होईल आपल्याकडून जर खरेदी केलात तर.
पोलपाटा पण आहे ते बघा.
कोलपाटे पण मार्बलमध्ये आहेत ते.
मोठ्या आणि छोटे पण आहे सगळं.
मोठे पाहिजे असेल वरवंटे पाटे तर पण आहेत, तिकडे काम चालू आहे त्यांचं.
इकडे पाटे आणि तिकडे ते भाऊ जे आहेत ते पाटे मग बनवण्याचं काम चालू आहे तिकडे.
हे बघा, हे काही जणांना छोटे पण लागतात.
वरवंटे पाटे वगैरे आपल्याला मिळतात इथे.
छोटे खलबत्ते बघ ना.
हा, वाव.
तर आता आम्ही आलो इथं एक वस्तू घेतलेली आहे, तो आहे खलबत्ता. आणि काकाने आपल्याला त्याची किंमत 700 रुपये सांगितलेली आहे. तर 700 रुपयामध्ये काका बोलले काय कमी जास्त करा आपण देऊ, कारण वस्तू बघाल तर खूप छान आहे. बघा इकडे आपण बघतोय ते बाजूलाच आहे, ही साईज आहे. आणि बघा एक कुटण्याचं एक हे आहे खलबत्ता. तर काका बोलले की वाजवी दरामध्ये तुम्हाला मिळेल आणि आम्ही देखील एक खरेदी केलेलं आहे त्यांच्याकडून, तर आम्ही देखील घेऊन जातो, त्यांनी पॅक केलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण पाहिला तिथं व्हिडिओमध्ये हे खूप आकर्षक छान वस्तू बनवताना आपण दाखवलं, त्याची कारागिरी बघितली आपण. खूप एक बोला ना, कला कशी असावी, तर त्याचं उदाहरण पाहिलं आपण. एक त्यांच्याकडून काकांकडून खलबत्ता घेतला आहे, तर त्या आपल्या योग्य दरामध्ये दिलेला आहे त्यांनी काकाने.
आणि माझं
आणि आपल्याला जर पाहिजे असेल तर या जो पत्ता दाखवला आपल्याला, नंबर वगैरे त्याच्यावरती आहे, त्याच्यावरून खरेदी करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.